अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, जीता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. सुभान अल्लाह, सुभान अल्लाह. कौतिक झाले दरबाराचे. हा निघाला मोठ्या गुरमीत. त्याच घोडच पायज फौज फाटलंय बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेल त्या चिरडीत ठेचीत खानची सेना निघाली. गावं लुटली, देवळे उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, "Did you see the size of Afzal Khan army?" "Yeah, sir, but the land of the mountain sister." राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवस आपण कुठेतरी अज्ञातस्थळी निघून जा. काय म्हणालात रायबा? शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहतर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी माणसाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा त्यो छावा, हा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगड आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान आहे. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची. आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, हो जी, करील काही कल्पना युक्तीची, हो जी, करील काही कल्पना युक्तीची, हो जी, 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 जी. राज जीव महाल आल्यात. या जीवा, काय म्हणतोय खान? राज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात. छान, आम्हाला हेच हवं होतं. राज, आजच्या भेटीचं काय करायचं? महाराज, राज, आजच्या भेटीचं काय करायचं? पंतांकडून निरोप धाडा, म्हणावं की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा. जी. त्याला वाटते की आम्ही भीतीपोटी त्याचं भेटायचं टाळतोय. जशी आज्ञा. खानाच्या भेटीसाठी महाराजाने एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाया, शिवबाच्या संगती महाया. पंतांनो ही बरोबर घ्या. शिवबाच्या संगती महाया, शिवबाच्या संगती महाया. राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो श्री, खान हाक मारितो श्री, रोखून नजारा गहिरी, जिरा जिरा जी जी जी, जिरा जिरा जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्टारीचा वार त्यान केला, कट्टारीचा वार त्यान केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान पडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलाला, पोटामंदी बिचवा ढकलाला, वाघ नखांचा मारा केला, वाघ नखांचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोथा, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी, बाहेर आला जी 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 जी. धन्यवाद.